1885 साली विटा पालिकेला मिळालाय मतदानाचा आणि प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क. देश पारतंत्र्यात असताना विट्याला लाभलं स्थानिक स्वराज्य. पहिल्या निवडणुकीत श्रीधर रानडे, वामन फाटक वकील, गोपाळ लिमये, मनोहर पुणेकर, नारो लंबे व रामजी पाटील हे लोकनियुक्त सभासद म्हणून आले निवडून. सरकारी सभासद म्हणून रावसो मामलेदार, चीफ कॉन्स्टेबल केशव करमरकर, नारायण बापट, मयाराम गुजर व गणेश जोगळेकर यांची नियुक्ती. 1848 साली इंग्रजांनी साताऱ्यातील छत्रपतींच्या गादीवर कब्जा केला आणि मराठी साम्राज्याचा अस्त झाला. तिथून पुढं ईस्ट इंडिया कंपनीचा कारभार सुरू झाला. एकीकडं देश पारतंत्र्यात गेला आणि दुसरीकडं पुढच्या 6च वर्षात विटानगरीला स्थानिक स्वराज्य लाभलं. 30 मार्च 1854 साली विटा पालिकेची स्थापना झाली, तर 1885 साली विटा पालिकेला मतदानाचा आणि आपले प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क मिळाला. गावाभोवती 3 तट होते, वेशी होत्या आणि वेशींना दरवाजेही होते. नगरपालिकेचा कारभार पाहण्यासाठी तत्कालीन इंग्रज सरकारनं ग्रामस्थांपैकी 3 पंच नेमले, तर अध्यक्ष म्हणून जिल्हाधिकारी यांची नेमणूक केली. त्या काळी पालिकेच्या उत्पन्नाच्या बाबतीत म्हणजे व्यापारी जकात, छापा आणि तपकीर या उत्पन्नांच्या बाबींचाही लिलाव सरकारनं दिला होता. त्यामुळं एका अर्थानं या नगरीला इंग्रजांच्या काळात देखील स्वातंत्र्य होतं. तर सन 1884च्या कायद्यानुसार पालिकेची पंच कमिटी नेमण्यासाठी काही विशिष्ट लोकांना मताधिकार देण्यात आला. त्यावेळी लोकनियुक्त आणि सरकारनियुक्त असे समसमान सभासद पालिकेत बसू लागले. अध्यक्ष मात्र जिल्हाधिकारीच होते. विटा पालिकेला मतदानाचा व आपले प्रतिनिधी निवडून देण्याचा हक्क 1885 साली मिळाला. त्यावेळी लोकनियुक्त आणि सरकारनियुक्त प्रत्येकी 6-6 सदस्य पंच कमिटीत होते. पहिल्या निवडणुकीत श्रीधर विष्णू रानडे, वामन श्रीधर फाटक वकील, गोपाळ केशव लिमये, मनोहर रामशेठ पुणेकर, नारो बळवंत लंबे व रामजी पाटलोजी पाटील हे लोकनियुक्त सभासद म्हणून निवडून आले. तर सरकारी सभासद म्हणून रावसो मामलेदार, चीफ कॉन्स्टेबल केशव गणेश करमरकर, नारायण विष्णू बापट, मयाराम खुशालचंद गुजर व गणेश रघुनाथ जोगळेकर यांची नियुक्ती करण्यात आली. 15 ऑगस्ट 1885च्या जनरल मीटिंगमध्ये निवडणुकीबाबत जी कामे झाली त्यामध्ये प्रेसिडेंटची जागा पूर्वीप्रमाणे जिल्हा कलेक्टरकडेच कायम राहिल्यानं या जागेची निवड झाली नाही. व्हाईस प्रेसिडेंट निवडण्याचा अधिकार जनरल बॉडीला मिळाल्यानं यावेळी वामन श्रीधर फाटक वकील यांना व्हाईस प्रेसिडेंट म्हणून निवडण्यात आलं.
दिनांक 23 जानेवारी 1886च्या जनरल मीटिंगनं मॅनेजिंग कमिटी व चेअरमन यांची निवड केली. नवीन कायद्याप्रमाणे हा अधिकार नगरपालिकेला मिळाला आणि त्यावेळेपासून नगरपालिकेचा कारभार सुरू झाला. या कारभाराचं स्वरूप लोकशाही प्रधान असं नव्हतं, तरी लोकशाहीच्या कारभाराच्या तत्वाला मात्र मान देण्यात आला होता. कारण सरकारच्या 1883 व 84च्या सुधारणांप्रमाणे प्रेसिडेंटचा अधिकार कलेक्टरकडे होता व तो तसाच कायम होता. लोकांनी केवळ 6 सभासद निवडायचे आणि 6 सभासद सरकारने नेमायचे असं होतं. व्हाईस प्रेसिडेंट, मॅनेजिंग कमिटी व तिचा चेअरमन सभासदांनी निवडायचा असं या नवीन सुधारणाचं स्वरूप होतं. यासह 21 वर्षावरील वयाच्या सर्व स्त्री पुरुषांना मत देण्याचा अधिकार मिळाला. मात्र मतदार यादी प्रसिद्ध होण्यापूर्वी निदान 6 महिने तरी नगरपालिकेच्या हद्दीत त्यांचं नागरिकत्व असलं पाहिजे, म्हणजे तो 6 महिने नगरपालिकेचा रहिवासी असला पाहिजे. तसंच मतदाराने एकाच वार्डात मत दिलं पाहिजे व ते एकाच उमेदवारास दिलं पाहिजे. स्त्रियांना मुखत्यारामार्फत मत देण्याचा अधिकार होता.